हॅलो एव्हरीवन, नमस्कार, welcome back to the channel. So हे आहे Hotel Poonam आणि सो आता मी शेअर करतो आहे तुमच्यासोबत इन्फॉर्मेशन. You can contact. टुरिस्टना बरं पडण्यासाठी, म्हणजे इझी पडण्यासाठी मी ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डायरेक्टली दिलेला आहे, म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण रूम बघणार आहोत. त्याआधी मी तुम्हाला इकडे अं, ह्यांचं हे टुरिस्ट पॉईंट्सचं जे आहे प्लेसेस ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हे टॅक्सी युनियनचे हे कॉस्ट असते ती सगळी, tour one, two, three and fourth ती तिथे पाचगणी टूर आणि काय काय इथे बघितलं दा दाखवलं जातं टुरिस्टना. माझे तर ह्या सगळ्या मॅक्सिमम प्लेसेस व्हिजिट करून झालेले आहेत. आता आपण इकडे बघत आहोत, इथे बसायला एरिया आहे आणि ज्यांना म्हणजे चढाय उतरायचा त्रास असतो तर लिफ्ट नाही आहे इथे हॉटेलला. बट हे बघा, एवढेच जिने इकडून जर चढून आले, this is manageable. बाजूला पकडायला पण रेलिंग आहे चांगली आणि इकडून ह्याच या फ्लो- म्हणजे ह्या एवढं जिने फक्त चढून आल्यानंतर आपल्याला एक रूम इथे दिसणार आहे. त्याच्यावर सुद्धा आहेत rooms. So this is one zero two आणि इथे room number one zero three आपल्याला दि- बघायला मिळणार आहे या व्हिडिओमधून. सो य टी व्ही, ए सी, इथे मस्त मोठा आलिशान असा सोफा आहे, मिरर, इकडे बेड टेकायला मस्त छान इथे सॉफ्ट आहे. हे मागे इंटरकॉम फोन, साईड टेबल आहे. इथे पण साईड टेबल आहे. इथे कबर्ड आहे, मस्त आहे. इथे ग्लासचं कबर्ड, इथे टेबल आहे, ड्रॉवर्स, ड्रॉवर नाही, मोठे शेल्फ्स आहेत इथे. सो गुड रूम, चांगली आहे ना रूम. आणि आता आपण बाथरूम बघणार आहोत. सो वॉश बेसिन आहे इथे आणि टॉयलेट आहे इकडे मागे दरवाजाच्या. कर्टन आहे आणि कर्टनच्या मागे इथे बाथ एरिया आहे, एक्झॉस्ट फॅन. सो ही आहे दोन जणांची रूम. ही आणखी एक आता दुसरी रूम आपण पाहत आहोत, room number one zero seven. इथे जरा सीटिंग अरेंजमेंट वेगळी आहे. हम्म, इथे हे टेबल, कबर्ड, मिररची अरेंजमेंट वेगळी आहे इथे. अं, ही पण दोन जणांचीच रूम आहे. टेलिव्हिजन इकडे, हम्म, हे आहे सोफा, हे मिरर आहे आणि इकडे wash area, toilet, wash basin, bath area, cupboard आहे, सॉरी, कर्टन आहे.